नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण खोबऱ्याच्या किसचा लाडू बनवत आहोत, गणपती बाप्पांसाठी प्रसाद. तर त्यासाठी दोन दीड वाटी मिल्क पावडर, एक वाटी खोबऱ्याचा किस, एक वाटी साखर, एक एक कप दूध आणि काजू आणि बदामचे तुकडे घेतलेले आहेत. चला तर रेसिपीला चालू करू. कढई ठेवली होती, त्याच्यामध्ये दूध टाकतो आपण. हे बघा, दूध आपलं चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये तूप टाकतोय एक चमचा. का की तूप कशासाठी टाकतो तर आपला लाडू सॉफ्ट राहण्यासाठी आपण तूप टाकतोय दुधामध्ये. आणि आपलं दूध पण गरम झालेलं आहे, साखर टाकलेली आहे एक वाटी आपण जी घेतलेली आहे ती. आता हे चांगलं गरम करून घेऊ. का दुधाला पण उकळी छान आलेली आहे मस्त. त्याच्यामध्ये आता आपण मिल्क पावडर टाकून घेऊ दीड वाटी आपली. व्यवस्थित मिक्स करू. सगळ्या गाठी आपण मिल्क पावडरच्या फोडून घेऊ. हे बघा, घट्ट होण्यास आलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण काजू बदामचे तुकडे टाकतोय. खाताना दाताखाली खूप छान लागतात हे लाडू, नक्की ट्राय करा तुम्ही. खोबऱ्याचा किस टाकलेला आहे एक वाटी आपण जे घेतलेला होता तो. गॅस बारीकच ठेवायचा आहे, मोठा अजिबात करायचा नाहीये. हे बघा, आपलं सारण घट्ट होण्यास आलेलं आहे. मस्त झालेलं आहे. आता एका प्लेटमध्ये आपण थंड होण्यासाठी काढू. हो का, प्लेटमध्ये काढलेला आहे थंड होण्यासाठी. आता ह्याला मी फ्रीजमध्ये पाच मिनिटासाठी ठेवते.
हे बघा, पाच मिनटं झालेलं आहे, काढलेलं आहे बाहेर. हाताला तूप लावलेलं आहे थोडं. आणि जेवढा आपल्याला गोळा घ्यायचा आहे लाडू करण्यासाठी तेवढा गोळा घ्यायचा आणि लाडू वळायचे ते. आणि एका साईडला एका वाटीमध्ये आपल्याला खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हा लाडू घोळून घ्यायचा आहे. हे बघा, असं खूप सोपी रेसिपी आहे, चवीला पण तेवढीच सुंदर आहे, करायला पण सोपी आहे आणि कमी साहित्यामध्ये होणारा आहे. नक्की ट्राय करा. आणि प्लस पटकन पण होतो हा लाडू, एक दहा मिनिटं लय झाले याला. असे सगळे बनवून घेते मी. तयार आहेत आपले लाडू. बघ किती छान झालेले आहेत, मस्त झालेत, खायला पण खूप छान लागतात ते. नक्की ट्राय करा. माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर सांगा. लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि माझा हा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि बाय सगळ्यांना.